माझ्यासाठी प्रेक्षक ही इतकी शाश्वत गोष्ट आहे आणि ते माझं कॉन्स्टंट आहे. कुणाच्या मदतीने तुम्ही पुढे आला, तुमच्या घरातलं कोणीतरी आहे किंवा काही आहे, असं काहीच नाही आहे. सुबोधरा सेल्फमेड आहे, माझं करिअर तसंच झालेलं आहे आपल्या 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 ह्याच्यावर.
मला खऱ्या आयुष्यात बहिणी नाही आहेत, त्यामुळे मी असंही बहिणीला खूप मिस करतो.
अचानक माझ्या व्हॅनिटीचा दरवाजा वाजला आणि दरवाजाच्या बाहेर सुलभाताई उभ्या होत्या. त्यांचं एज आणि त्यांची एनर्जी हे जर तुम्ही पाहिलं तर म्हणजे नवीन लोकांनी तर मान खाली घालावी आणि लाजच बाळगावी स्वतःबद्दल.
हां.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. वीण दोघांतलीही तुटेना ही मालिका लवकरच तुमच्या भेटीस येते आणि या निमित्ताने समर आणि स्वानंदी माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त.
म्हणजे
येस, पण आता एक नवीन काहीतरी आमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन येत आहे आणि प्रेक्षकांची खूप अशी अपेक्षा होती की परत एकदा तुम्ही एकदा काम करावं. जेव्हा प्रोमो आला ना, प्रेक्षकांनी कमेंटचा असा भडीमार केला एकदमच तुमच्यावर. सो कसं वाटतं आता खरं तर?
खूप छान वाटतंय. आणि मी तर कायम म्हणत आले की माझ्यासाठी प्रेक्षक ही इतकी शाश्वत गोष्ट आहे आणि ते माझं कॉन्स्टंट आहे. म्हणजे कुणाच्या मदतीने तुम्ही पुढे आला, तुमच्या घरातलं कोणीतरी आहे किंवा काही आहे, असं काहीच नाही आहे. सुबोधरा सेल्फमेड आहे, माझं करिअर तसंच झालेलं आहे आपल्या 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 ह्याच्यावर. पण एका गोष्टीसाठी जी मी सगळ्यात जास्त अश्युअर्ड असते ना, ते म्हणजे माझे प्रेक्षक. टेलिव्हिजनला आल्यानंतर ते येणार. आणि ही ना हा काय म्हणतात ना की हा इगो नाही, हा मला माहिती आहे, मला खात्री आहे, ही खात्री त्यांनी मला दिलेली आहे. त्यामुळे जेव्हा तो भडीमार झाला किंवा ते जेव्हा रिॲक्ट करतात ना, तेव्हा कुठेतरी पुन्हा एकदा फक्त बरं वाटतं की ते आहेत आणि येस, आपला विश्वास खरा आहे.
येस, पण समीर सरांना खरं तर आज thank you म्हणायचं आहे. आम्हाला एवढं इथे बोलवलं ताजमध्ये आणि एवढं छान आमच्या सगळं ग्रँड
आपलं असंच असतं. <laughs>
सगळं ग्रँड. पण मला एक सांगा की जेव्हा स्वानंदी असे छोटे मोठे त्रास देते, 8 गुलाबजाम तिने समोर खाताना काय त्रास झालेला एकंदरीत तो?
हो. नाही, खूप म्हणजे तिने एक वेळा मला ॲटिट्यूड दिला असता तर मला त्रास नसता झाला. इतका त्रास मला तिने गुलाबजाम <laughs> खाल्ल्याचा झाला.
पण 8 गुलाबजाम सीनसाठी इतके खाल्लेस?
त्याच्यावर पोट आहे माझं, त्या पोटात गुलाबजाम घातले.
येस, पण आता आम्ही असे तुमचे वेगवेगळे सीन्स या प्रोमोमध्ये पाहतोय. मला एक सांगा की एक सीन अशी काही गंमत आहे का हे प्रोमो शूट होतानाचा एक किस्सा कोणता आहे का असा?
किस्सा नाही आठवत आहे मला. हे ना, हा प्रॉब्लेम कोणाबरोबर माहिती आहे, आपल्यासारख्यांबरोबर होतो की फोकस, काम, चल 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 पुढे, पुढचा सीन खूप वेळ होणार आहे.
हो, नाही होत.
त्यामुळे ते किस्से फार घडत नाही.
घडतच नाही.
येस,
हा, म्हणजे नाही घडत.
म्हणजे काम प्रामाणिकपणे होतं.
हा, असं काही किस्सा
नाही आठवत.
पण आता मला हे विचारायचं, इतक्यांदा आम्ही बघतोय प्रोमोमध्ये किंवा आता पुढेही बघू की सारखं सॅनिटायझर जे यूज केलं, खऱ्या आयुष्यात ही सवय होणार आहे का अशी?
नाही आठवत आहे.
नाही, नाही, अजिबातच नाही. अजिबातच नाही आहे.
म्हणजे स्वच्छ राहणं, स्वच्छता ठेवणं हा एक भाग वेगळा आहे, पण त्याचा अतिरेक करणं, हा ऑब्सेस असणं, या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
ऑब्सेस्ड. हा.
आणि हा अतिरेकी आहे हा माणूस समर नावाचा, तो अतिरिक्त त्या OCD मध्ये आहे की ते सॅनिटायझर, स्वच्छता वगैरे त्याच्यात जरा जास्त आहे तो.
येस, पण हॉटेलमध्ये गेल्यावर एवढ्या डिश मागवल्या जातात तेव्हा काय वाटलं? म्हणजे प्रोमोच्या मागे विचारते तेव्हा मनात काय सुरू होतं सुबोध दादा हे एवढ्या डिश मागवतोय तेव्हा?
मला माहिती होतं इतकं मागून येणार काहीच नाहीये, कारण त्याच्यात प्रोमो संपणार आहे.
नाही, मला म्हणशील तर मला माहित होतं, कारण की मी त्याच्याबरोबर एक प्रोजेक्ट केलंय आणि त्या मला आठवतंय की पॅकअप झाल्यानंतर, बरं त्या प्रोजेक्टमध्ये तर वजन कमी करणं हा तर क्रायटेरियाच नव्हता.
हो, काहीच नव्हतं.
त्यामुळे आमचं पॅकअप झाल्यानंतर तो असा खाली उभा असायचा, चला आज हे खाऊया आणि आज ते खाऊया असं म्हणून. त्यामुळे हो, खाण्याची आवड असलेली माणसं इतपत मागवतातच.
पण काही अशा प्रतिक्रिया आल्यात का, एक वेगळी अशी कोणती प्रतिक्रिया आहेत का जेव्हा सुबोध दादा एवढ्या डिश मागवतो आणि तू फक्त दाल खिचडी, म्हणजे नॉनव्हेज आणि व्हेज डायरेक्ट असं?
<laughs> एक सगळ्यात गोड प्रतिक्रिया मंजिरी ताईचीच आहे, सुबोधदादाच्या बायकोची, की तो प्रोमो आल्यानंतर साधारण 5व्या मिनिटाला मला तिचा मेसेज आला होता की भावे चिकन मागवतायत आणि तू प्रधान तू आपली डाल खिचडी मागवतेस, जिकडे आम्ही एकदम खवय्ये वगैरे असतो तिकडे. त्यामुळे तिची ती रिॲक्शन आली होती.
हा, म्हणजे खऱ्या आयुष्यात याच ऑर्डर उलट्या झाल्या असत्या, त्या चिकनच्या डिशेस हिनी मागवल्या असत्या आणि मी दाल खिचडी मागवली असती.
<laughs> हा, आणि हा, करेक्ट. त्यामुळे तशी तिची एक रिॲक्शन आली होती ज्याच्यावर आम्ही खूप हसलो होतो. आणि ऍक्च्युली त्याचा आत्ता तो म्हणाला तसं प्रात्यक्षिक लगेचच दुसऱ्या प्रोमोला घडलं सुद्धा, की त्याची काय खाणार असं म्हटल्यावर मी पटकन चिकन म्हणाले आणि तो दाल खिचडी म्हणाला.
हो,
ओके, पण यासोबतच आता पुन्हा एकदा झीवर येते. आधीच्या मालिकेत एक जे असतं ना, एक जे आपण बोलतो की एक डायलॉग जो गाजला खूप, तर या मालिकेत असं काही असं व्हावंसं अशी इच्छा आहे किंवा काही असे आहेत का पुढे जाऊन असे डायलॉग जे गाजूही शकतील?
असं निश्चितच कलाकार म्हणून वाटतंच ना ग, की आपल्या त्या पर्टिक्युलर भूमिकेमधली एक गोष्ट मग 10 years, 15 years, 20 years down the line जर कोणीतरी ती गोष्ट आठवून दाखवली, आणि ती गोष्ट आठवताना काय होतं ना की आठवण ही त्या एका गोष्टीची असते, म्हणजे सगळं जरी आठवत असलं तरी एक प्रॉमिनंट त्याच्यातलं काहीतरी असतं, तर ते लोकांनी लक्षात ठेवणं यासाठी प्रयत्न तर आत्ताही चालू असणार आहे, करणार आहोत आम्ही. आणि ते काहीतरी तसं झालं तर मग नथिंग लाईक it.
Yes, पण समीर सर, एवढी सगळी मोठी स्टारकास्ट आहे आणि हे कुटुंब खूप मोठं आहे, या कुटुंबाबद्दल काय सांगायला आवडणार आहे?
फार गोड आहे. मला खऱ्या आयुष्यात बहिणी नाही आहेत, त्यामुळे मी असंही बहिणीला खूप मिस करतो, जे मला या सिरियलमध्ये दोन दोन बहिणी आहेत, भाऊ आहे. खऱ्या आयुष्यात मला काकू नाही आहे सख्खी, पण या इकडे आहे. खऱ्या आयुष्यात माझी आजी आता नाही आहे, पण इकडे मला आजी मिळाली, त्यामुळे माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे माझी फॅमिली.
येस, पण सुलभाताई तुमच्यासोबत आहे, कसा झाला आतापर्यंत त्यांच्यासोबतचा बॉन्ड एक?
मला सुलभाताईंचं ना म्हणजे अम्मा म्हणते मी तिला, अम्माचं मला एक सगळ्यात मोठी आठवण, त्यांची पहिली भेट इतक्या एका सिनियर कलाकाराची ही कशी झालेली असू शकते.
येस.
माझ्या एका मालिकेचं मी शूटिंग करत होते आणि त्या बाजूला दुसरं शूटिंग करत होत्या आणि अचानक माझ्या व्हॅनिटीचा दरवाजा वाजला आणि दरवाजाच्या बाहेर सुलभाताई उभ्या होत्या. त्या मला म्हणाल्या, अगं मला कळलं तू इथे शूटिंग करतेस, मी तुला भेटायला आले. आणि मला एवढा शॉक बसला, आनंदाने शॉक बसला की माय गॉड, तुम्ही का आलात, मी आले असते म्हणजे एकतर पहिल्यांदा येत आहेत भेटायला. आणि ह्याच्या वरचा शॉक, त्या मला म्हणाल्या, मी तुझी सिरियल बघते, मला हे आवडते ते आवडते. म्हणजे मला असं झालं की ज्या व्यक्तिमत्वाला आपण लहानपणापासून बघत आज मोठे झालोय आणि आज त्या अशा स्टेजला आहेत जिकडे अरे तिला निरोप दे ना यार, मला ती आवडते किंवा मला तिला भेटायचंय, एका पायावर उड्या मारत मी जाईन की ओ ह्यांना मला भेटायचंय. पण त्यांनी ऑल the way efforts घेऊन त्या आल्या आणि त्यांचं एज आणि त्यांची एनर्जी हे जर तुम्ही पाहिलं तर म्हणजे नवीन लोकांनी तर मान खाली घालावी आणि लाजच बाळगावी स्वतःबद्दल की या एनर्जीने मी पाहिलंय त्यांना. सगळ्यात तरुण आणि सगळ्यात एनर्जेटिक व्यक्तिमत्व आहे. रात्री सकाळी त्या ज्या एनर्जीने येतात, रात्री जातानाही त्या त्याच एनर्जीने निघतात.
वा, तुला काय सांगशील? आणि त्यासोबतच हे विचारेल की हिच्यासोबतच एक मैत्रीचं नातं एक वेगळंच आहे, मगाचपासून आम्ही बघतोय, या मैत्रीच्या नात्याबद्दलही काय सांगशील?
तिच्या सुलभाताई बरोबर?
हो, दोघांना नाही, सुलभाताई सोबतचा एक अनुभव आणि या मैत्रीबद्दलचा.
हां. सुलभाताईंबरोबर मी काम केलं याच्या आधी. खूप वर्षांपूर्वी एका सिनेमामध्ये काम केलं होतं. त्यामुळे पडद्यावर तर बघत आलो त्यांना. हिंदी अनेक नाटकांमधून त्यांनी उत्तम उत्तम कामं केलेत. त्यामुळे एक अतिशय प्रगल्भ, अतिशय अनुभवी, स्वतः शिक्षिका असलेली अभ्यासू अशी एक अभिनेत्री आपल्याबरोबर असणार आहे, त्याचा आनंद आहे. आणि ते पण आपल्या आजीच्या भूमिकेत. आणि आजी, मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे, आजी खरंच आजी आजोबा मित्र असतात आणि ते इतकं गोड आणि कधीही न तुटणारं नातं असतं आणि ते तेव्हाच तुटतं जेव्हा ते निघून जातात आयुष्यातनं, अदरवाईज ते कधीच तुटत नाही नातं. आणि तेजूबरोबरची मैत्री मला असं वाटतं की ह्याच्या आधी आम्ही काम नव्हतं केलं, सिनेमामध्ये पहिल्यांदा एकत्र काम केलं तेव्हा ओळख झाली, तेव्हा मैत्री झाली. आणि काही समविचारी लोकांशी तुमची पटकन मैत्री होते ना, तसं आम्ही सम खाणारी लोकं आहोत, त्यामुळे <laughs> पहिलं खाण्यातनं विचार जुळतात, तसे आमचे आधी खाणं जुळलं मग विचार जुळले. आणि अत्यंत अत्यंत मनापासून, अत्यंत प्रामाणिकपणे, अत्यंत स्वयंशिस्तीने काम करणारी एक अभिनेत्री माझ्याबरोबर आहे.
जिच्यावर लोक उदंड प्रेम करतात अशी एक अभिनेत्री माझ्याबरोबर आहे. आणि आता त्या पिक्चरमध्ये आम्ही वेगळ्या भूमिकांमध्ये होतो, या मालिकेत आम्ही वेगळ्या भूमिकांमध्ये आहोत, वेगळ्या नात्यामध्ये आहोत. आणि मला मला खात्री आहे की ते जितके आम्ही आता एकमेकांबरोबर सीन करत राहू तितकंच हे मैत्रीचं नातंही अजून दृढ होत जाईल.
हो, आणि यासोबत आम्हालाही हे नातं आम्हाला ऑनस्क्रीन आणि ऑफस्क्रीन हे दोन्ही पाहायला खूप छान वाटतंय आणि खूप आवडणार आहे.
Yes,
सो प्रेक्षकांना आता काय सांगाल?
thank you,
11 ऑगस्टपासून vin doghatli hi tutena ही मालिका तुमच्या भेटीला येणार आहे, सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता. आम्ही खूप एक्सायटेड आहोत सेटवर काम करताना. I just hope तुम्हाला तेवढीच एक्साइटमेंट मालिका बघतानाही वाटणार आहे आणि त्यासाठी तुम्ही मालिका बघणार आहात. एकही एपिसोड चुकवू नका आणि 11 तारखेपासून आपली वीण ही अजूनच घट्ट होत जाऊ द्या.
Yes, so thank you so much, congratulation आणि all the very best.
thank you, thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.